आज सकाळी 10-10:30च्या सुमारास पाळधी सुरत लाईनवर या ठिकाणी रेल्वे ॲक्सिडेंट अपघात या ठिकाणी झाला. यात आमच्या गावातील प्रशांत खैरनार आणि हर्षल नन्नवरे या दोघांचं दुर्दैवी निधन या ठिकाणी झालं आहे. एक रील बनवत असताना हा इन्सिडंट झाला आहे असं सगळ्यांच्या सांगण्यावरनं तरी वाटतं आहे. दोघी सकाळी या ठिकाणी लघुशंकेला जात असताना या ठिकाणी रेल्वेने त्यांचा अपघात झाला आणि दोघी आज मृत्युमुखी झालेले आहेत. आणि वय बघितलं तर दोघांचं वय अत्यंत कमी आहे. हा दोघं परिवार या ठिकाणी पोरका झाला आहे. एक आमच्या गावासाठी आणि परिसरासाठी अत्यंत दुखनीय बाब आहे. मी मीडियाच्या मार्फत एकच विनंती करतो की रील बनवणाऱ्यांनी कृपया आपल्या परिवाराचा विचार करावा. अशी दुर्घटना होऊ नये, आपण याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि या दोघी अमर आत्म्यास चिरशांती लाभाव.
दादा, हे आम्हाला काहीच माहीत नाही, कारण की मी सकाळी कामाला गेला होता. त्यानंतर आम्ही थोडं वेळ काम केलं आणि लगेच कॉल आला आम्हाला. हे आमचे हर्षल नन्नवरे हे आमचे भाऊ लागतात, प्रशांत आपलं प्रशांत खैरनारे भाषे आहेत आमचे. म्हणजे दोघं मिळून हे जेव्हापासून प्रशांत खैरनार इथं आले होते राहायला, तर दोघं फ्रेंड झाले होते जिगरी, एकदम मस्त सोबतच हसायचे, सोबतच खेळायचे, कुठं पण जायचं असलं तर सोबतच जायचं. आणि अचानक कसं काय घडली आम्हाला कुठला, मला स्वतःला शॉट लागला की असं कसं काय झालं. तसे नात्याने आमचे मामा भाषे पण लागत होते दोघं आणि फ्रेंडच्या नात्याने पण फिरायचे कुठं पण.
ते दोघं जण रील बनवत होते आणि त्याच्यानंतर हा अपघात झाला असं काही प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं
ते आता काही कळलं नाही. आता रील बनवत होते का फोटोशूट करत ते आम्हाला काहीच माहीत नाही. आम्हाला जसं माहीत पडलं आम्ही तशी धावपळ केली.
आपलं नाव दादा?
नाव? मोंटी नन्नवरे.